हा हो हो काय आहे तसं ती
कुठं आलाय वाघ? वाघ कुठं आलाय?
वाघ कुठं आलाय? तिने बघितलं असं दहा म्हणती वाघ आलाय. केवढा वाघ आहे बाई? हा मम्मी आणली का तुम्ही? मम्मी आणली? कुठं आणली? उड्या नको मारू, खाली बस. मम्मी आणली का? हा
तुम्हाला दोघीला येडच तेवढं आहे, दुसरं काहीच नाही येड.
येड गेलतात ना दोघ जण काल आणायला.
हा,
म्हणलात मम्मी आणतोय, कोण येत आहे तुमच्या संग? काळ कुत्रा आहे ना, माझ्याशी कोण नाही येत.
तुझ्या तुझ्यापेक्षा भारी आहे, तुझ्यापेक्षा भारी.
माझ्यापेक्षा भारी काही नाही.
मग
आणा ना मग, कम नाही एखादा कालच आणला असता.
तुला भारी आणायची.
म्हणलं आता खरंच आणते काय नाही.
हा,
लगेच ही बी म्हणती गोरी मम्मी. तुम्हाला गोरी मम्मी आणायची? गोरी आणायची काळी आणायची?
गुली त्याला
आ गोरी पण काळी बी आणायची. तुमच्या बापान ठेवली का?
हा
हा कोण येईल का तुमच्या बागात?
तुझी बापाची खाल्ली.
तुझ्या बापाचं खाल्लंय का?
तुझ्या बापाचा खाल्लाय का म्हणा?
हा तुझ्या खाल्लंय का बापाचं?
तुला कळतं का म्हणा? हा ना?
हाणायला लागली मला. काय बापाला हाण ना कसला. हा
कळतं का म्हणा तुला? कळतं काही?
दोघं कोण दोघं मला भांडा लागला काय? हो तिकडं बोलायचं नाही आता.
चाललो.
हा जा चाललो. राग येतोय लगेच, कशी उड्या मारीती. इकडे पडशील त्यांची. इकडे लग्न झालेले आणायची का बिना लग्नाची आणायची?
बिल्ली.
<laughs> बघा काय म्हणली ती, बिना लग्नाची.
मग बिना लग्नाची आणायची मग कळतंय ना तिला.
हा दुसरी तुला भाव आणायचा का? भाव दीदी?
नाही म्हण, नाही म्हण,
हा आयता वायता उचलून आणा ना,
नाही नाही.
नाही आणायची म्हणायची.
आयता उचलून आणा. हा गोरी गोरी आणायची.
गोरी गोरी आणायची म्हण.
हा
आता त्या बापाला जाऊ दे, फटकान ते संगच करते तुला. हा
कळतं का म्हणा तुला? कळतं?
मी चाललो.
जाय जाय, चाल चाल, उतर खाली. चाललो लगेच चाललो, जा निघा.
चाललो म्हणा आणायला.
कोण येत तुमच्या संग?
हा हा हा
मी बघत होते गंमत, कोण आणतात कोण नाही. असलं सोबत कोण येत आहे? मी आई म्हणून आई नाही, ती एखादी गेली असती
हा हो.
वाकाले
माग.
हा, बायांचं एवढंच बोलणं असतं. मी हाय टिकले म्हणून टिकले, नाही तर दुसरी कोण टिकणार आहे?
एवढं
वाकाले
हा तेवढंच
हा.
वाकाले वाकाले वाक
बोलणं असते. हा इथं कुठं वाघ येतोय बघा, इथं रोजच वाघ येतोय.
<laughs> वा.
कोण म्हणलंय तुला वाघ येतोय? हा नाच गाणं लागले. वाघ कशी नाचायची तुमच्या सारखीच आहे.
हा.
हा कशी नाचायची <laughs> ते ते गाणं लावून द्या. कोणतं गाणं लावायचं? कोणतं गाणं लावायचं?
आमच्या बापाने
हा घातलं का?
काय
तुमच्या पप्पानी दुसरी बायको आणली असं म्हणायचं. काय म्हणशील?
आमच्या
येडी झाली तू पूर्ण, येडी येडी.
आमच्या पप्पानी बायको आणली गोरी गोरी. कसं म्हणशील? कसं म्हणशील? थांब, कसं म्हणशील म्हण बरं. आमच्या पप्पानी बायको आणली म्हण.
आमच्या पप्पांनी दागिने आणले.
आमच्या पप्पानी दुसरी मम्मी आणली म्हण.
आमच्या पप्पांनी दिली आणली पाच.
काय पण बोलते म्हणा तू.
ते ते कूलर आणलंय त्याला काय आहे का नाही? आज कूलर आणलं ती लाईटच येत नाही.
त्याला काय <laughs>
तुमच्या नशिबातच नाही कूलर, लाईट येतच नाही.
लाईटच नाही काय करावं?
हे काय शेजारची लाईट आहे ना आपली, कसं काय लाईट नाही?
लाईट नाही,
हा एवढ्यात लय मोठ्या पाण्याने गेला तर कूलर आणलंय. मला तर हातच यायला लागलं की ते नुसतं पिन लावून ठेवली. चला बरं बघू आपण लाईट आली कशी. कूलर बघू, कूलर बघून कसलंय.
लाईट नाही आली. काही नाही, काही नाही, काही नाही.
चला ना.